290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 290, 290 रुपये कॅरेट, 290. 325 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 325, 325 रुपये कॅरेट. 380 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 380, 380 रुपये कॅरेट.
आता काय करतो का घरी याच्या पुढे
421 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 10 किलो वजन, 421 रुपये कॅरेट, 421, 421 रुपये कॅरेट. अशा प्रकारचे माल पाहू शकता मित्रांनो. वांगे 181 रुपये कॅरेट, 181, 181 रुपये कॅरेट, 181. 15 किलो वजन, 181 रुपये कॅरेट. 245 रुपये कॅरेट, 245, 245 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे 245 रुपये कॅरेट, 245 रुपये कॅरेट. अहो आज काय भाव गेला दादा वांगे? 300 ना? मेघना आज किती 15च कॅरेट आणले का? कमी निघाले. चला, कमी जास्त चालूच राहते, काय हरकत नाही. भावात थोडा सुधारणा आहे ना, थोडी व्हायला पाहिजे तो अजून जास्त. तर धन्यवाद. 381 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 381, 381 रुपये कॅरेट. वांगे 381. अशा प्रकारचा मेघना वांगे पाहू शकता मित्रांनो. 500 रुपये कॅरेट, 500 रुपये कॅरेट, 15 किलो वजन. 165, 165, 165 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 165 गावठी वांगे 165 रुपये कॅरेट.
ना, यांनाच जायले ना.
अच्छा, 300 किती? 214 रुपये कॅरेट. 214 ना हो? गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, सातच कॅरेट आणले का आज? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
गाव पन्यारवाडी,
हां, तालुका
नाशिक,
नाशिक येते का?
कळवण
जिल्हा नाशिक.
हा जिल्हा नाशिक.
अजून काय सांगाल? आता काय आहे शेतामध्ये अजून? शेतामध्ये काय?
कांदा लावले.
कांदा पात का कांदा?
हा कांदा कांदा आता थोडं टाइम पाहिजे.
हा किती तोडा आहे वांग्याचा? वांग्याचा किती तोडा आहे?
आहे काय 7-8 तोड्या झाल्या.
ठीक आहे. अजून भाव थोडा वाढायला पाहिजे, कमी आहे है ना?
बाजार कमी आहे ना, परवडते नाही शेतकऱ्याला. परवड भाडा तोडा, गाडी भाडा मजुरी परवडते परवडते.
<laughs> ओके, धन्यवाद. 214 रुपये कॅरेट अशा प्रकारचं गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो, 15 किलो वजन.
फिक्स आहे, लगेच उचला. किती किती? 500 रुपये.
500 रुपये कॅरेट गावठी वांगे मित्रांनो, रिटेलमध्ये भाव झालेला आहे.
अहो हे गेलं पहा ना, एकच वक्कल आहे ना. आता तुम्हाला काय, आता मी कमी पैसे घेऊन काय करणार आहे?
500 रुपये कॅरेट. 190 रुपये कॅरेट. त्याची लांबी जास्त वाढली हो. लांबी लांबी कोणती व्हेरायटी आहे? वनिता.
वनिता.
190 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हां, हे बघा किती लांबी आहे. 190 रुपये कॅरेट. 283 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 283, 283 रुपये कॅरेट गिलके. 283, 283 रुपये कॅरेट. 385, 385 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
RSL आली का इथं?
गिलके 385, 385 रुपये कॅरेट. 385. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारकट वांगे 150, 150 रुपये कॅरेट. 150 रुपये कॅरेट. 332 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारकट वांगे 32332, 332 रुपये कॅरेट. बारकट वांगे 332 रुपये कॅरेट. 332 रुपये कॅरेट. 432 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 432 रुपये कॅरेट. 432, 432 रुपये कॅरेट.
ही वाली 6600ला 8 कॅरेट, 825 रुपये कॅरेट अशा प्रकारचे माल पाहू शकतो मित्रांनो. काकडी 825 रुपये कॅरेट. हा मंत्र <laughs> 825.
9 आहे 9.
ही 977 गेली लोटा, 977 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी. शाईन का? शाईन व्हेरायटी 977 रुपये कॅरेट मित्रांनो. काकडी 977 रुपये कॅरेट. 1083 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. शाईन आहे का बाबा? बाबा शाईन 1083 गेली. 1083 रुपये कॅरेट शाईन काकडी 1083, 1083. काय भाव गेली भाऊ? 1200.
1280. 1300 गेली. 1280.
हा समजा 1300 पडली ती.
1300 पडली.
1300, 1280. कोणती व्हेरायटी दादा ही?
लावण्य. या गंडूला घे मध्ये पट्ट्यात.
लावण्य.
हा.
चांगली आहे, नवीन व्हेरायटी आहे, चांगली, एकदम भारी.
नवीन व्हरायटी. माल चांगला निघतो.
चला चांगली आहे भाव. आता काय माल कमी झाले, भाव वाढले, सारखंच आहे हो.
नाही, माल पण भरपूर आहे अजून, आज काही नाही.
1280 रुपये कॅरेट लावण्या व्हेरायटी मित्रांनो. 1516, 1516.
ए मैं लगाएगा तेरे को क्या है, तू चल इधर चल. हे घे रे सावडून दे.
बाकीचे 460 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 460 काकडी 460 रुपये कॅरेट.
काय होतं काल? काय
490. आज किती कॅरेट आणले होते?
आज 26च आहे, आज कमी झाले.
हां माऊली कुठले गाव कोणतं आपलं?
तळेगाव.
तळेगाव.
ए तुला आहे का?
490 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 490 रुपये कॅरेट मित्रांनो काकडी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी 530 रुपये कॅरेट. 530, 530, 530 रुपये कॅरेट चायना काकडी, 530 रुपये कॅरेट. अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता मित्रांनो. सफेद चायना 780 रुपये कॅरेट. माऊली तुमचं गाव कोणतं?
चांदोरी.
निफाडच्या आत. धन्यवाद. 780 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी 780. व्हेरायटी माहीत नाही ना त्यांना.
मराठी नाही सांगता येणार पोरांना माहिती.
600 रुपये कॅरेट अशा प्रकार. हळू हळू हळू. 600 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके. दादा गाव कोणतं आपलं?
हा आडवा करा तो.
दादा गाव
निनावी निनावी
आ कुठं आलंय?
टाकेत सर्व तीर्थ टाकेत इगतपुरी.
तालुका? तालुका इगतपुरी. 600 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दोडके थोडा जाड आहे, मध्यम साईज.
735 रुपये कॅरेट, 735, 735 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 735 रुपये कॅरेट. 771 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 771, 771 रुपये कॅरेट. दोडके 800 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 800 रुपये कॅरेट. 866 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके
हो गेला.
866 अशा प्रकारचा दोडका पाहू शकता. 866 रुपये कॅरेट. हे गेले का 951? हे वाले ना 951 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 951. ही कोणती व्हेरायटी हो भाऊ? सोराट आहे का? सोराट व्हेरायटी माल मित्रांनो. 951, 951 रुपये कॅरेट. 213, 213 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बदला माल आहे. 213 रुपये कॅरेट. 213. बोला मग, माझा नाही. 213 रुपये कॅरेट. माऊली कोणती व्हेरायटी? निर्मल आहे ना? काय भाव गेला दादा आज?
हा 350.
350. निर्मल 48 व्हेरायटी 350 रुपये कॅरेट मित्रांनो. 18 नग. तुमचं गाव कोणतं?
आंबोडा.
कुठं आले?
सुरगाणा.
धन्यवाद. 350 रुपये कॅरेट. 381 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दुधी भोपळा 381, 381. हे तुमचं आहे का? तुमचं गाव कोणतं? गाव हां, कुठं आले?
जेरा. जेरा जेरा. नानाच्या खालचं.
नानाशी दिंडोरी. धन्यवाद. 381 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 400 रुपये कॅरेट माल गेलेला आहे मित्रांनो. 18 नग. हे तुमचं आहे का?
हा हा.
तुमचं आहे का? चांगलं.
हा हा, निर्मल.
निर्मल ना दादा व्हेरायटी?
हा.
470 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 470, 470 रुपये कॅरेट, 470 रुपये कॅरेट. आठराणा तुमचं आहे काय?
ते कोणाचा त्या लहान पोराचा हेच आहे.
बाहेर गेले का? 470 रुपये कॅरेट. चला ठीक आहे. तुमचं आहे का? 4200ला 8 कॅरेट, 525. कोणती व्हेरायटी भाऊ? 525 गेलं आहे. दुधी भाऊ भोपळा 525 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. एकदम भारी. हा परत आता कोणाचा आहे? तुमचा आहे का? गायब आहे. 230 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लांबडी वांगे 230 रुपये कॅरेट. हा
व्हिडिओ कोणाचा येणार राहत?
हा भाऊ, माऊली नमस्कार.
नमस्ते.
आज किती लांबडी वांगे आणले होते सांगा ना.
लेबल आणतो लेबल.
नाही काही गरज नाही, तोंडी सांगा. काय किती आणले कॅरेट?
31 कॅरेट आणले होते.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
खडक सुकेना.
खडक सुकेणे, तालुका. काय भाव गेला आज?
आज 340 रुपये.
340 रुपये कॅरेट. भावामध्ये वाढ आहे आज, है ना? चांगले 340 रुपये कॅरेट मित्रांनो. लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकतो, एक नंबर. हा दादा, 425 रुपये कॅरेट अशा प्रकारचा RN variety माल पाहू शकतो मित्रांनो. कारले 425, 425 रुपये कॅरेट. 530, 530 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कारले 530 रुपये कॅरेट, 530, 530 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 600 रुपये कॅरेट, 600 रुपये कॅरेट. रोशन व्हेरायटी 600. 70 रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 70 रुपये ओझं.
एवढा चांगल्या मालाची काय करा या युट्यूब चॅनल वाले नाही बी.
नाही, 70 गेला. 110 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तुमचा आहे का? घ्या. 110 रुपये ओझं. नमस्कार, बरं गेला आज. 110.
बघून घ्या आमचा माल, माल भारी.
130 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फ्लावर 130, 130 गेले ना हो? मालाचं मोल आहे, पेडा माल आहे. धवल व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 160 रुपये ओझं.
160 रुपये ओझं. दादा, किती वजे आणले आज? हां, 150. 160 गेला ना? माऊली, गाव कोणतं आपलं?
विंचुरी गवळी, आडगाव जवळ.
आडगावच्या. धन्यवाद. 160 रुपये ओझं. 180 रुपये ओझं. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
हा माल हा माल चांगला आहे. हा
180 रुपये ओझं.
हा माल शंभर 100% मीडियम आहे का मोठा आहे मध्ये?
180 गेले ना भाऊ? घ्या. कशाने दिला का? भाव वाढला का हो मग कांद्याचा?
हो, 2600-2700 रुपये
क्विंटल. हो, 700 रुपये कॅरेट कांदा, 700. 100 रुपये कॅरेट. कोबी 100 रुपये कॅरेट. 100 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोबी 200 रुपये कॅरेट, 200 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो.
अरे गाडी तिकडे आहे,
तू दादागिरी किती रे? 200 रुपये भाव केला आम्ही. दादागिरी किती करतो बरं?
दादागिरी
आम्ही 200 रुपये भाव केला, तो तर बसला 180, 170.
तो तोंडाने 200 बोलला, तिथेच अडकलेला आहे तो.
काय भाव दिला?
दादागिरी दाखवायची नाही का काम?
2 रुपये गेला ना आता तुझे नाही.